श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री गोंदवलेकर महाराज देहात असतानाची ही हकीकत आहे. एकदा पौर्णिमेला चंद्रग्रहण आले होते. श्री महाराजांनी बऱ्याच शिष्यमंडळींना ह्या ग्रहणाविषयी पूर्वसूचना दिली होती व विशेष करून सर्वांना ग्रहणाच्या दिवशी मठात बोलवले होते व सांगितले की त्या दिवशी सर्वांकडून मी दान पण स्वीकारीन. कोणाकडून कधीच काहीही न घेणारे महाराज दान स्वीकारणार म्हणून सर्व शिष्यमंडळी आपापल्या ऐपतीप्रमाणे वस्तू व दक्षिणा घेऊन आली. ग्रहणाचा दिवस आला. श्री महाराज सर्व मंडळींना स्नान करून मान नदीच्या काठी ग्रहण काळात नामस्मरण करण्यासाठी घेऊन गेले. ग्रहण संपल्यानंतर नदीत स्नान करून सर्व मंडळी मठात आली. श्री रामरायाची पूजा झाली. पूजा झाल्यावर श्री महाराजांनी सांगितले की आपण जे काही आणले ते मी आता स्वीकारेन. सर्व मंडळी दान देण्याच्या अनुषंगाने घेऊन आलेल्या वस्तू, द्रव्य वगैरे घेऊन सभामंडपात आली. श्री महाराज सिंहासनावर बसले आणि म्हणाले, ग्रहण सुटल्यानंतर दान देण्याची प्रथा आहे, त्याप्रमाणे मी ते दान देईन. पण आपण दान देण्यासाठी जे काही आणले आहे त्यातले मी काहीही घेणार नाही. आपण येथे जमलेल्या प्रत्येकाने रामासमोर उभे राहून आपला मुख्य दोष सांगावा व तो दोष मला दिल्याप्रित्यर्थ माझ्या हातावर उदक सोडावे. हे दान मी घेणार आहे. हे ऐकून कोणीही हलेना. श्री महाराज म्हणाले, तुम्हाला जर दोष कळत नसेल तर मी सांगतो. मग प्रत्येकजण पुढे येऊन आपला दोष श्रीरामासमोर सांगून श्री महाराजांच्या हातावर उदक सोडू लागला. कोणी सांगितले मी क्रोधिष्ठ आहे, मत्सरी आहे, लोभी आहे वगैरे वगैरे. असे सगळ्यांचे दोष निवारण झाल्यावर श्री महाराज आपल्या जवळ असलेल्या भाऊसाहेबांना म्हणाले, भाऊसाहेब, बऱ्याच जणांनी आपापले दोष सांगितले, पण माझी देहबुद्धी घ्या असे सांगणारा एकही माणूस भेटला नाही. तसे जर कोणी माझ्या देहबुद्धी घ्या असे मला सांगितले असते तर रामरायाला त्या माणसाची ती देहबुद्धी घालून त्याला सगुण दर्शन द्यावेच लागले असते. असो, काय करणार? मी येथे कस्तुरी घेऊन बसलो आहे, पण आलेले सर्वच जण हिंग जिऱ्याचे गिराईक. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.